कप केक खाल्ल्यानं विषबाधा झालेल्या कागल तालुक्यातील चिमगाव गावात रणजित आंगज यांच्या चिमुरड्या मुलांच्या मृत्यूच्या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. समाजातल्या सर्व थरातून आंगज परिवाराचं सांत्वन सुरू आहे. सदाशिवराव मंडलिक, कागल तालुका सहकारी साखर कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांनी आज चिमगाव इथे रणजित आंगज यांच्या घरी भेट दिली. यावेळी त्यांनी सुमारे अर्धा तास कुटुंबियांशी भावनिक पातळीवर संवाद साधत त्यांच्या दुःखाचं सांत्वन केलं. यावेळी त्यांनी आंगज कुटुंबास आवश्यक ती मदत देण्याची ग्वाही दिली.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.